जय हिंद मित्रांनो, तुम्ही बघत आहे नोकर भरती अपडेट हे यूट्यूब चॅनल आणि मी आहे तुमची शुभचिंतक. चला आज काय अपडेट आली आहे ते जाणून घेऊया. ज्ञानसंवर्धन शिक्षण संस्था, गोंडुंगरी, तालुका साकोली, जिल्हा भंडारा. अल्पसंख्याक बौद्ध धर्म दर्जा प्राप्त संस्थेद्वारे संचालित सरकारमान्य 100% अनुदानित संस्थेतील माननीय सुधाकरराव नाईक हायस्कूल तथा कनिष्ठ महाविद्यालय, बोर्डेकर्ण, तालुका अर्जुनी मोर, जिल्हा गोंदिया येथे 1 शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, शासन निर्णय दिनांक 13 जुलै 2016 अन्वये 2 अल्पसंख्याक विभाग, अल्पसंख्याक मान्यता पत्राद्वारे 3 माननीय शिक्षणाधिकारी, माध्य, जिल्हा परिषद गोंदिया यांच्याकडून प्राप्त अंतिम संच मान्यता 2022 ते 23 नुसार खालील रिक्त पद भरणे आहे. त्या अगोदर आम्ही तुमच्या कामाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो, तर आम्हाला मोटिवेशन मिळावं म्हणून आमच्या व्हिडिओला लाईक नक्की करत जा. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब पण करा आणि महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब केल्यावर बेल नोटिफिकेशन पण ऑन करा, त्यांनी पुढील येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. चला आता आपल्या मुख्य मुद्द्यावर परत येऊ. कोणते पद आहे ते बघूया. पद क्रमांक 1. पदाचे नाव शिक्षण सेवक 6वी ते 8वी साठी ह्या वर्गासाठी हे पद आहे. ह्या पदासाठी शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता B, B, A, T, E, T, C, T, E, T परीक्षा पास असायला हवे. इंग्रजी विषयासाठी शिक्षक हवे आहे. वर्ग तुकडी पदाचे प्रकार माध्यम मराठी माध्यम असणार. 100% अनुदानित पद आहे. वेतन श्रेणी 16,000 मानधन दिले जाईल. आरक्षण संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे आरक्षण धोरण लागू होत नाही. रिक्त पदाचे कारण शिक्षक सेवा निवृत्ती झाल्यामुळे हे पद रिकामे झाले आहे. वयोमर्यादा शासननियमानुसार राहील आणि ह्या पदासाठी एक जागा भरली जाणार आहे. मित्रांनो, अशी ही भरती निघाली आहे तरी इच्छुक उमेदवारांनी खालील बाबी काळजीपूर्वक ऐका. 1. उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीसाठी स्वखर्चाने प्रमाणित मूळ कागदपत्रासह कार्यालयात दिनांक 30 मार्च 2024 शनिवारला वेळ 11 वाजता उपस्थित राहावे. प्रत्यक्ष मुलाखतीचे स्थळ माननीय सुधाकरराव नाईक हायस्कूल तथा कनिष्ठ महाविद्यालय, बोर्डेकर्ण, तालुका अर्जुनी मोर, जिल्हा गोंदिया. मित्रांनो, अशी ही आजची महत्त्वाची जाहिरात होती. पुन्हा भेटूया पुढच्या जाहिरात सोबत, तोपर्यंत धन्यवाद.